आज बऱ्याच दिवसानंतर आजची आपली शनिवारची मीटिंग होत आहे. मला वाटते आपले दोन मित्र उपकार नरवाडे आणि सुनील नलावडे त्यांचं सेवानिवृत्ती होत आहे. तर कालच्या एकतीस तारखेला झाली पण त्यांची सेवानिवृत्ती. त्यांनी आपल्या जीवनामध्ये कितीतरी विद्यार्थ्यांना, कितीतरी मुलांना, कितीतरी भारताच्या नागरिकांना घडवलेलं आहे. खूप चांगलं काम आहे त्यांचं आणि त्यांनी मला वाटते त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये अतिशय उत्तम अशी सेवा करून भारत भारताच्या भावी विकासासाठी चांगले नागरिक घडवलेले असणार आणि त्यांचं हे खूप मोलाचं आणि पुण्याचं म्हणावं लागेल काम आहे. त्यांची जी सेवा केली त्यांनी ही आपल्यासाठी सुद्धा बऱ्याच अंशी उपयोगी आहे आणि मी त्यांना त्यांचे जे भावी जीवन, सेवानिवृत्तीचं बिनधास्त असं जीवन, मनमोकळं जीवन, स्वच्छंदी आपापल्या वेळेनुसार जगणारे असे जीवन आहे, त्यासाठी त्यांना दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचे भावी जीवन जे आहे, सेवानिवृत्तीनंतरचे जे जीवन आहे हे आरोग्यदायी, आनंदी राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त शुभेच्छा रूपी असे माझे दोन शब्द संपवतो.
हा उपकार नरवाडे एकतीस तारखेला त्यांची सेवानिवृत्ती झाली.
धन्यवाद.
सेवानिवृत्तीनिमित्त उद्या कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. त्याच्या शाळेतील शिक्षक किंवा गावातील किंवा परिचित पाहुणे मंडळी आणि त्याचबरोबर आम्ही दहावीला चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला जे एकत्र होतो त्या सर्वांना या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलेले आहे. या कार्यक्रमासाठी आमची दहावी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी बॅचचे अनेक लोक उद्या सकाळी नांदेडवरनं वेगवेगळ्या ठिकाणाहून चंद्रपूरसाठी रवाना होत आहेत. बालाजी ऑनलाईन या मीटिंगला जॉईन होऊन या कार्यक्रमाला वैयक्तिक पर्सनली हजर राहता येणार नाही, ऑनलाईन त्यांनी या संदर्भात आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि आपल्यासोबत आहेत संजय वाठोरे, जे या मीटिंगला आहेत, उद्याच्या कार्यक्रमासाठी चंद्रपूरला जात आहेत. संजू बोलयात.
आपल्या बॅचचे सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी या बॅचचे आपले सर्व सहकार्यापैकी कालच एक एकतीस दहा दोन हजार पंचवीस ला आपले सुनील नलावडे आणि दुसरे सहकारी मित्र सहशिक्षक उपकार नरवाडे त्यांनी आपल्या जीवनातील अनमोल असा वेळ त्यांनी त्यांच्या भावी जीवी भावी जीवनामध्ये जरी घडीव विद्यार्थी घडविले आहे, त्यांचं खरंच कौतुक आहे. त्यांनी जो कार्यात त्या कार्यामध्ये वाहून घेतलेला आहे खरंच ते कौतुकास पात्र आहे. आणि त्यांनी त्यांच्या जीवनातील अत्यंत महत्वाचा वेळ ज्याप्रमाणे आई वडील आपल्या मुलांना जसे घडवितात तसे त्यांनी त्यांच्या एरियातील त्यांच्या शाळेतील विद्यार्थी आज घडवून चांगल्या पदावर चांगल्या हुद्द्यावर डॉक्टर इंजिनियर असे घडलेले आहे. ते भावी भारताचे आधारस्तंभच आहे. असं हे पुण्याचं आणि बुद्धिमत्ते बुद्धिजीवीचं काम आपल्या दोघा मित्रांनी केलेलं आहे. त्यांचे आज आज वयाचे अठ्ठावन्न वर्ष वयत वयमानानुसार झाल्याने त्यांना काल त्यांच्या उपकार नरवाडे यांच्या शाळावर त्यांचा सत्कार आणि निरोप समारंभ दिलेला असेल. सुनील रावडे यांचा आम्ही ऑनलाईन वर पाहिलेलाच आहे प्रोग्राम. त्यांनाही त्यांच्या शाळेतील विद्यार्थी, त्यांचे सहशिक्षक आणि त्यांचे नातेवाईक मित्रमंडळी यांनी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या बॅचचे मी आणि आपण सहकारी मिळून सर्व सुनील भाऊ नलावडे आणि उपकार नरवाडे यांना त्यांचं भावी जीवन सुखीच सुखाचं समृद्धीचं आणि भरभराटीचं आरोग्यमय जावो असेच. आता बालाजीला बालाजी आपला म्हणल्याप्रमाणे किंवा आता इतके दिवस त्यांच्यावर थोडं वेळेला बंधन होतं, आता तसं काही त्यांना बंधन नाही. आपल्या मन सोक्त मन मुरादपणाने मन मन मुरादपणाने पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचे भरभराटीत जावो. आणि उद्या आम्ही उपकार नरवाडेच्या कार्यक्रमाला आपले विजू भाऊ यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्वजण जात आहोत.
ठीक आहे, धन्यवाद.
आली दिवाळी हसू नाचू गाऊ, गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू याहो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. आनंदाने सारे फिरती, गजबजलेल्या वाटा दिसती. दारोदारी दीप उजळती आणि रांगोळ्या अंगणी खुलती. देशकारणी दाही दिशानी गंगा यशाची वाहो, देशधरणी दाही दिशानी गंगा यशाची वाहो. नवीन आहे वर्ष सुखाचे जाओ, नवीन आहे वर्ष सुखाचे जाओ. धनलक्ष्मीचे होता पूजन, शुभ लाभाचे करती चिंतन. कुणी आनंदे करती भोजन, फुटती फटाके होते रंजन. शंकर पाळी घ्याकड बोली लाडू करंजा खाओ, शंकर पाळी घ्याकड बोली लाडू करंजा खाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
वा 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 वा, सुंदर. नवीन हे वर्ष सुखाचे जावो सर्वांसाठी आणि त्यातल्या त्यात आपले दोन मित्र जे सध्या सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांनाही या त्यांचं सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य सुखात जावं या संदर्भातल्या भावना या गाण्यातून बालाजी वानखेडे यांनी आपल्यासमोर सादर केल्या आणि त्यांच्या गीताला संजय वाठोरे यांनी सुंदर डॅन्स करून त्या गाण्यामध्ये अधिक रंग भरला. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, त्यांचं आयुष्य उर्वरित सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य अधिक अधिक सुखाचं जावो, या आमच्या बॅचतर्फे या दोघांना अनेक अनेक शुभेच्छा.